वाव, काय मस्त भात आहे. गरमागरम त्यावर कोथिंबीर पेरलेली, मस्तच. आणि हे काय, त्यावर तुपाची धार. वा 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 वा, काय कॉम्बिनेशन आहे. माझ्या तर तोंडाला एवढं पाणी सुटतंय ना की कधी हा मी भात खाते असं झालंय. नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे तुमची लाडकी प्रिया आणि प्रिया आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुटसुटीत आणि झटपट होणारा मसाले भात याची रेसिपी. चला तर मग वही पेन घ्या. नको नको, वही पेन नको, आपण डायरेक्ट भात करायला घेऊयात. एक, दोन आणि तीन, म्हणजे तीन वाट्यात तांदूळ घेतलाय मी, बरोबर. कुठली वाटी? ही वाटी. ओके. आता मी शेंगदाणे टाकलेत त्यामध्ये. माझ्याकडे मोठा बटाटा होता म्हणून मग मी त्याचा अर्धा भाग केला आणि तो बटाटा असा छानपैकी चिरून घेतला आहे. समान आकारात चिरून घेतला आहे आपल्या आवडीनुसार. पण जर बारीक चिरला ना तर मग भातामध्ये गाळ होतो, त्यामुळे एवढा शेप ठीक आहे. आता आपण काय करूयात, हा बटाटा तांदळामध्ये टाकूयात आणि हा तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे तीन वेळा. ओके, तर तीन वेळा हा भात मी धुवून घेतलेला आहे. आणि आता कांदा किती, दोन घेतलेत कांदे मी. आता ते पटापट चिरून घेऊयात आपण फास्टमध्ये, कारण मला काही कंट्रोल होत नाही, मी कधी भात खाते असं झाले हा. आता हा मी कांदा पटापटापटा चिरून घेतलेला आहे. त्यासोबत आता आपल्याला लागणार आहे टोमॅटो. कुठे आहे टोमॅटो? टोमॅटो आहे दोन. हे दोन टोमॅटो मी चिरलेले आहेत, मोठे मोठे पीसेस तयार केलेले आहेत, खूप बारीक चिरलेला नाही आहे. आता एक प्लेटमध्ये आपण कांदा टोमॅटो काढून घेतलेला आहे. आता आपण कोथिंबीर घेणार आहोत. आता कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. ही पण चिरून झालेली आहे. ही मी एका प्लेटमध्ये छानपैकी ठेवलेलं आहे. आता घेऊयात आपण कुकर. कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे. मग तेल टाकून झाल्यावरती त्यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्ता. कुठे गेला कढीपत्ता? हं, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर आपण जो उभा चिरलेला कांदा होता तो त्यात टाकलेला आहे. त्यामध्ये थोडी हळद टाकली आहे. आता हा छान परतून घ्यायचा आहे. तो पण कसा ब्राऊन कलरमध्ये आपल्याला तो करून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागतो. आता हे जे मी पाणी पूर्ण निथळून घेतलं आहे ना, त्यामुळे हा असा तांदूळ सुका सुका दिसतो, कोरडा होतो आणि कोरडा करून घ्यायचा असतो, त्यामुळे पाणी पूर्ण निथळून काढायचं. थोडा कांदा आपल्याला परतायला वेळ जातो आहे, पण तो खरपूस भाजला ना तर मग भातामध्ये ना खूप छान लागतो. तर आपला कांदा होत आलेला आहे आणि फायनली आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो परतून घ्यायचा, पण त्यामध्ये सोबत आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, बरोबर. मीठ ह्यासाठी टाकायचं आहे की कांदा आणि टोमॅटोमध्ये ते छान मुरतं आणि मग भातामध्ये चांगली चव येते. हे छान परतून घ्यायचं आपण. टोमॅटो लगेचच होतं, त्यामुळे टोमॅटोला वेळ नाही लागत. आणि तिखट मी चार चमचे टाकलेला आहे. खूप तिखट नाही आहे, ते नॉर्मल आहे. आमच्याकडे तिखट टाक जास्त लागत नाही, त्यामुळे मी काही वेगळा मसाला टाकलेला नाही आहे. आता जो आपण तांदूळ धुवून ठेवला आहे तो त्यामध्ये टाकायचा, बरोबर. आणि ते छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं त्यामध्ये. हा दहा ते पंधरा मिनटात ना भात होतो. त्यामुळे जर कधी महिलांना कंटाळा आला असेल ना, कुठे बाहेर फिरून आलात, कंटाळा आलाय, मग आता काय करायचं स्वयंपाक, तर हा तुम्ही भात करू शकता. आता आपण जे मगाशी वाटी दाखवली होती त्या तीन वाट्या तांदूळ घेतले होते, त्याच्या डबल आपल्याला पाणी टाकायचं. म्हणजे आपण पाणी किती टाकायचं, सहा वाट्या. सहा वाट्या पाणी टाकल्यावर त्यावर एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही, तरच तुमचा हलका फुलका आणि सुटसुटीत भात होईल. ठीक आहे. आता हा भात आपला झालेला आहे मस्त. आणि आता आपण ह्याला सगळं मिक्स करून घेऊयात, कारण कुठे मसाला लागला आहे, नाही लागला आहे, कुठे मीठ तिखट, कुठे कुठे पांढरा राहिला आहे, तर तो सगळा आपण एक एकजीव करून घेऊयात. आणि त्यावर सुंदर अशी कोथिंबीर पेरूयात. किती छान वाटतोय तो, असं वाटते कधी खाते मी. आणि हा आपला भात तयार झालेला आहे. वाव.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी आहे तुमची लाडकी प्रिया. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी घेऊन. बाय सगळ्यांना. Thank you so much video बघितल्याबद्दल.